नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling. मी योगेश गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर आज आपण एक खूप महत्त्वाचा टॉपिक कव्हर करतोय. हा टॉपिक महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी, कारण आपण कुठल्याही परीक्षेमध्ये बघतो की जास्त मार्क्स फार कमी मुलांना पडलेले असतात, पण खूप जास्त मुलांना कमी मार्क्स पडलेले असतात. तर कमी Percentile असताना आपल्याला चांगलं कॉलेज कसं मिळवता येईल, त्यासाठीचे आपले काय काय अप्रोचेस आपले असू शकतात, कुठल्या पद्धतीने आपण जाऊ शकतो, आपण चांगलं कॉलेज निवडू शकतो का, चांगली ब्रँच निवडू शकतो, आणि आपल्याला पाहिजे त्या ब्रँचमध्ये जर पुणे विद्यापीठात मिळत नसेल तर मग बाहेर कुठे बघायचं, कसं बघायचं. जर आपल्याला एकंदर आपल्या मनापेक्षा किंवा आपल्या अपेक्षेपेक्षा जर कमी Percentile असतील तर हा व्हिडिओ अशा सगळ्या विद्यार्थी आणि पालकांसाठी आहे. त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघायचा आहे आणि सर्वांनी प्लीज हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी आणि पालकांपर्यंत शेअर करायचा आहे, जिथे ज्यांना थोडे मनापेक्षा कमी मार्क्स आले असेल त्यांना यातनं काही ना काही चांगलं मार्गदर्शन मिळेल. ओके, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कमी Percentile चांगले कॉलेजेस किंवा चांगल्या ब्रांचेस आपल्याला कशा कुठे मिळू शकतात आणि त्या नेमक्या मिळवायच्या कशा, याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. सर्वांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहायचा आहे. तर वेळ न घालवता आपण याचं प्रेझेंटेशन चालू करूया. तर सर्वप्रथम आपण बघूया की या प्रेझेंटेशनमध्ये आपण काय बघणार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहेत की जर आपल्याला कमी Percentile असतील तर आपल्याला कुठल्या ब्रांचेस टार्गेट करावे लागतील. आता बघा, तुम्हाला जर पुणे विद्यापीठामध्ये घ्यायचं आहे, आपल्याला कॅटेगरीची सवलत हवी आहे, आपल्याला फीसमध्ये कन्सेशन हवं आहे, तर आपल्याला रेग्युलर शासनाच्या प्रोसेसमधूनच जावं लागेल. आणि मग जर कमी Percentile असतील तर नक्कीच आपल्याला पहिला अप्रोच हा आहे की तुम्हाला वेगवेगळ्या ब्रांचेससाठी विचार करावा लागेल, त्या ब्रांचेसची माहिती तुम्हाला घ्यावी लागेल आणि मग ते ऑप्शन आपल्याला निवडावे लागतील. ऑप्शन द्यायला आपल्याकडे अजून 2 ते 3 आठवड्याचा वेळ आहे, पण ह्या ब्रांचेसचा आपण विचार करू शकतो. दुसरा टॉपिक यामध्ये कव्हर करतोय की तुम्हाला तरी करायचं नाही, तुम्हाला कम्प्युटरच किंवा कम्प्युटर अलाइड ब्रांचेस घ्यायच्यात, तर प्रायव्हेट युनिव्हर्सिटी कुठल्या चांगल्या आपल्याकडे उपलब्ध आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर आता तुम्हाला हे दोन्ही करायचं नाहीये तरी पण कम्प्युटर IT बघायचे, तर दोन प्रकारे आपण ते बघू शकतो. ते म्हणजे पुण्याच्या बाहेरचे कॉलेजेस, म्हणजे मुंबई, नगर, नाशिक, कोल्हापूर, नागपूर साईडची पुण्याच्या बाहेरची चांगले कॉलेजेस आणि त्यामध्ये काही गव्हर्नमेंट कॉलेजेस पण येतात. या कॉलेजेसमध्ये आपल्याला कमी Percentile एखाद्या वेळेस कम्प्युटर IT किंवा आपल्याला पाहिजे ते ब्रांच मिळू शकते का, हे आपण बघू शकतो. त्यानंतर जर आपल्याला पुण्यातच घ्यायचे तर पुण्यातल्या काही कॉलेजेसमध्ये आपण ज्या पहिला टॉपिक बघितला की ब्रांचेस टू टार्गेट फॉर, म्हणजे अशा ब्रांचेस ज्यामध्ये चांगल्या कॉलेजमध्ये साधी ब्रांच मिळेल, तर पुण्यातल्या चांगल्या कॉलेजेसचे लो कट ऑफ म्हणजे मिनिमम कट ऑफ जे काही असतात ते आपण इथे बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आम्ही ते तुम्हाला कसे बघायचे ते सांगणार आहोत. त्या कॉलेजची यादी देखील आपल्याला देणार आहोत. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे स्पॉट राऊंड. स्पॉट राऊंडमध्ये देखील जर तुम्हाला कमी पर्सेंट असेल तुम्हाला चांगलं कॉलेज मिळवता येतं, त्याबद्दल देखील माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे 5 महत्त्वाचे टॉपिक ह्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तर सर्वांनी हा व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपण जर पहिल्यांदा या चॅनलवर असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि आपल्या इंजिनिअरिंग करणाऱ्या मित्रांपर्यंत शेअर देखील करायचे. तर सगळ्यात पहिलं आपण बघूया, जर कमी Percentile असतील तर आपण ब्रांचेस कुठल्या टार्गेट केल्या पाहिजे.
तर बघा, ब्रांचेसबद्दलचे बरेच व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती याच्या आधी पण दिलेले आहेत. त्याच्यामध्ये ब्रांच सिलेक्शन कसं करायचं, कॉलेज की ब्रांच ह्याबद्दलचे पण व्हिडिओ आपण दिलेले आहेत. तर आता आपण बघूयात की जर आता कमी Percentile असेल तर आपण सगळ्यात पहिल्यांदा कुठल्या ब्रांचेसला टार्गेट करायला पाहिजे. ह्याचं विश्लेषण मी ऑलरेडी माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. ते सगळं आपण नंतर या व्हिडिओच्या नंतर आपण आपली यूट्यूबची प्लेलिस्ट ओपन करून ते सगळं बघू शकतात. पण सध्या जर आपल्याला कमी Percentile असेल तर आपण सगळ्यात पहिल्यांदा या ब्रांचेसला टार्गेट करू शकतो. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा येतं ENTC, पण याचा कट ऑफ बऱ्यापैकी हाय असतो. ENCS, electronics and computer science, electronics, electrical, ह्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी चांगलं कॉलेज मिळू शकतं. ह्या चांगल्या ब्रांचेस आहेत, ह्यांना स्कोप आहे, भविष्यामध्ये ह्यांच्यामध्ये प्लेसमेंट असणार आहेत. दुसरं महत्त्वाची पुढची ब्रांच म्हणजे रोबोटिक्स अँड ऑटोमेशन, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि IT आपण याचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये म्हणू शकतो. मेकॅट्रॉनिक्सची ॲडव्हान्स ब्रांच आपण याला म्हणू शकतो. तर ह्या ब्रांचला देखील कट ऑफ थोडे कमी असतात, इथे आपण टार्गेट करू शकतो. त्यानंतर महत्त्वाची आणि माझी फेवरेट ब्रांच म्हणजे इन्स्ट्रुमेंटेशन आणि कंट्रोल. काही सिलेक्टिव्ह कॉलेजमध्ये ही ब्रांच अवेलेबल आहे, पुण्यामध्ये आहे, पुण्याच्या बाहेर आहे. जर आपल्याला कमी Percentile असेल आणि आपल्याला जॉब सिक्युरिटीसाठी आपण शोधतोय तर आपण या ब्रांचेसमध्ये आपण जाऊ शकतो. आता अजून खूप कमी असेल तर आपल्याला पुढच्या ब्रांचेस बघावे लागतील. त्यामध्ये mechanical, production, manufacturing, metallurgy, chemical, textile, civil यासारख्या ब्रांचेस येतात. तर पहिला अप्रोच असा आहे की कमी Percentile असेल आणि तुम्हाला विद्यापीठामध्ये शासनांतर्गत घ्यायचं असेल आणि तुम्हाला फीसमध्ये सवलत देखील हवी असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला या कम्प्युटर IT चांगल्या कॉलेजेसमध्ये मिळणार नाही आहे. चांगल्या कॉलेजमध्ये जाण्यासाठी आपल्याला ह्या ब्रांचेसचा विचार करावा लागतील. तर पहिल्यांदा आपण ENTC आणि इन्स्ट्रुमेंटेशन म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स ग्रुप आणि रोबोटिक्स आणि इन्स्ट्रुमेंटेशन ग्रुप टार्गेट करायचा. त्यानंतर तुम्ही तरी पण जर आपल्याला कट ऑफमध्ये काही दिसत नसेल तर आपण mechanical, production, manufacturing, metallurgy, chemical, textile, civil. Civil चांगली ब्रांच आहे, सिव्हिलला चांगला स्कोप आहे, प्रायव्हेटमध्ये भरपूर कंपनी आहेत आणि सिव्हिल कमी पर्सेंटेजला चांगल्या कॉलेजमध्ये मिळतं. तर चांगल्या कॉलेजमध्ये गेल्यानंतर डेफिनेटली त्या कॉलेजमध्ये 20 ते 50 कंपन्या सिव्हिलच्या कुठल्याही चांगल्या कॉलेजमध्ये येत असतात. या ब्रांचचा देखील आपण विचार करू शकतो जर Percentile कमी असतील तर. सगळ्यात पहिला अप्रोच आहे ब्रांच चेंज करा आणि युनिव्हर्सिटीमधल्या शासनाच्या प्रोसेसमधून आपण कॉलेजला टार्गेट करूयात. तर ह्या ब्रांचेसला टार्गेट करून आपल्याला कमी पर्सेंटेजला चांगलं कॉलेज मिळू शकतं. ओके, पुढचा अप्रोच आहे, तरी देखील जर तुम्हाला आता म्हणजे ह्या ब्रांचेस तुम्हाला घ्यायच्या नाहीत आणि तुम्हाला कम्प्युटर्स घ्यायचं असेल तर एक हाय बजेट ऑप्शन आपल्याकडे आहे. हाय बजेट ऑप्शन म्हणजे बघा, ह्या महाराष्ट्रातल्या काही चांगल्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आपल्याकडे आहेत, ज्याला आपण डीम युनिव्हर्सिटी पण म्हणतो, पण त्या स्टेट प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहेत. त्यामधले काही चांगली नावं मी तुम्हाला इथे देतोय, अजून भरपूर नावं आपल्याकडे आहेत. ह्या भरपूर नावांची यादी तुम्हाला कशी मिळवायची त्यासाठी इथे दिलेला एक QR code आहे, तो स्कॅन करायचा आहे, तो रजिस्टर करायचा आहे आणि तिथे रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला एक एक्सेल शीट मिळणार आहे. त्या एक्सेल शीटमध्ये हे सगळं विश्लेषण दिलेलं असणार आहे की प्रायव्हेट युनिव्हर्सिटी कुठल्या चांगल्या, लो म्हणजे पुण्यातले लो कॉलेजचे कट ऑफ कुठे कुठे आहेत, ही सगळी माहिती त्या एक्सेल शीटमध्ये दिलेली आहे. ती एक्सेल शीट मिळवण्यासाठी तुम्हाला इथे फक्त रजिस्टर करायचे आहे. इथे रजिस्टर केलेल्या विद्यार्थ्यांना आपल्या टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हायचे, त्याची पण लिंक आपण त्या फॉर्ममध्ये देतोय. तर न चुकता तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे, टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे आणि हा फॉर्म भरायचा आहे, जिथे तुम्हाला ह्या सगळ्या एक्सेल शीट दिसतील. त्या कशा दिसतात हे देखील मी दाखवणार आहे. तर बघा, प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये आपण काही चांगली नावं रिकमेंड करतोय. त्यामध्ये जर तुमचं बजेट 2 लाखाच्या आसपास असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही या युनिव्हर्सिटीमध्ये प्रयत्न करू शकतात. अजून बऱ्याच युनिव्हर्सिटी आहेत, त्याची यादी तुम्हाला डिटेलमध्ये हा QR code scan करून रजिस्ट्रेशन केल्यानंतर मिळणार आहे. सगळ्या लो पर्सेंटवाल्या विद्यार्थ्यांनी इथे रजिस्टर करायचे आणि ह्या सगळ्या युनिव्हर्सिटीची माहिती घ्यायची आहे. आपण आपल्या लेवलला मॅक्झिमम माहिती विद्यार्थ्यांना द्यायचा प्रयत्न केला आहे. ही यादी सध्या बनवणं चालूच आहे. वेबसाईट आपण इथे लिंक करून घेतोय. प्लेसमेंट्सबद्दल देखील आपण इथे त्या कॉलेजेसच्या लिंक देणार आहे, जेणेकरून पालकांना पटकन एका क्लिकमध्ये त्या कॉलेजच्या प्लेसमेंटबद्दल माहिती मिळणार आहे. ही सगळी कॉलेजची नावं आपण काढून ठेवलेली आहेत. ही यादी हळूहळू हळूहळू अपडेट होईल. 2 ते 3 आठवडे आपल्याकडे आहेत, पण एका आठवड्यामध्ये ही लिस्ट सगळी तयार असणार आहे. पण आपण रेग्युलरली ही लिस्ट चेक करणं किंवा यातले आपल्याकडे ऑप्शन जे काय आहेत ते बघत राहणं आपण गरजेचं आहे. ओके, तर प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये आपण लो मार्क्समध्ये कम्प्युटर घ्यायचं असेल तर या युनिव्हर्सिटी किंवा अजून काही युनिव्हर्सिटीमध्ये जाऊ शकतो. हा QR code scan करून आपण प्रायव्हेट युनिव्हर्सिटीची यादी बघू शकतो. पुढचं आहे पुण्याच्या बाहेरची कॉलेजेस. तर बघा, असं नाही आहे की सगळी चांगली कॉलेजेस पुण्यामध्येच आहेत. पुण्याच्या बाहेर देखील काही चांगली कॉलेजेस आहेत जी जुनी आहेत, जिथे खूप चांगल्या कॉलेजचा म्हणजे हिस्ट्री आहे, तिथल्या खूप चांगल्या बॅचेस बाहेर पडलेल्या आहेत. ती कॉलेज ॲटोनॉमस देखील आहेत. त्या कॉलेजमध्ये प्रॅक्टिकल वगैरे सगळे रेग्युलर होतात आणि प्लेसमेंट देखील चांगल्या होतात. अशी बरीच कॉलेजेस मुंबईमध्ये आहेत, नाशिकमध्ये आहेत, अहमदनगरमध्ये आहेत, नागपूरमध्ये रामदेव बाबा, YCC, Yashwantrao Chavan, GH Raisoni group, कोल्हापूरमध्ये KIT Kolhapur म्हणजे Kolhapur institute of technology Kolhapur, DY Patil Kolhapur, Bharati Vidyapeeth Kolhapur. त्याच्या बाहेर म्हणजे पश्चिम महाराष्ट्र साईडमध्येच Rajaram Bapu institute of technology Ashta Sangli, DKT Ichalkaranji, Annasaheb Dange Ashta, Tatyasaheb Kore Warananagar, हे कोल्हापूर सांगली साईडची कॉलेजेस ही चांगली आहेत. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये जी 2 कॉलेज आम्ही सुद्धा ऑब्झर्व केलेली आहेत ती म्हणजे ऑर्चिड कॉलेज सोलापूर, खूप चांगलं कॉलेज आहे. पुण्यामध्ये नाही आहे पण पुण्यापेक्षा चांगला दर्जा, पुण्यातल्या लोएस्ट कॉलेजपेक्षा चांगला दर्जा ह्या कॉलेजचा आहे. आणि नवसह्याद्री कॉलेज, ह्या 2 कॉलेजची माहिती तुम्ही घेऊ शकतात आणि नंतर या कॉलेजला निवडू शकतात. पुण्याच्या बाहेर आता ऑर्चिड म्हणजे सोलापूरमध्ये, नवसह्याद्री म्हणजे पुण्यातच आहे, थोडंसं पुण्याच्या आउटसाईडला आहे. ह्या कॉलेजेसचा आपण विचार करू शकतो. या व्यतिरिक्त पुण्याच्या बाहेर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये देखील पाहिजे ते ब्रांच मिळू शकते, पण ते पुण्याच्या बाहेर तुम्हाला बघावं लागतं, त्याची यादी आपण देणार आहोत. तर बघा, इथे आपण काय केलेलं आहे, एक 70 कॉलेजेस, ऑलमोस्ट 70+ कॉलेजेस आपण इथे लिस्ट करून ठेवलेले आहेत. इथेच ती एक्सेल शीट आहे बघा, ह्या शीटचं नाव आहे how to get good colleges with low percentile. इथे तुम्हाला वेगवेगळ्या शीट दिसणार आहेत, private universities, colleges outside Pune.
इथे बघा, इथे आम्ही बरीच कॉलेजेस लिस्ट आउट करून ठेवलेली आहेत. बघा, पुण्याच्या बाहेरची चांगली कॉलेजेस इथे तुम्हाला यादी दिसते. ही यादी तुम्हाला मिळवायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हा QR code तुम्हाला इथे रजिस्टर करायचा आहे आणि त्यानंतर ही यादी तुम्हाला सगळ्यांना दिसणार आहे. ओके, सोबतच आपण काय म्हणलेलं आहे की गव्हर्नमेंटची कॉलेजेस आहेत. हे बघा, ऑलमोस्ट 67 कॉलेजेस सध्या तयार आहेत. आता बघा, ही यादी अजून अंडर प्रोसेस आहे. यादी जशी फायनल होईल तसे इथे एक मेसेज, इथे एक ग्रीन कलरमध्ये मेसेज देण्यात येईल. सध्या ह्या यादीवर काम करणं चालू आहे. एका आठवड्यामध्ये ही यादी फायनल होणार आहे आणि हे सगळे ऑप्शन तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला पुण्याच्या बाहेर चांगले कॉलेजेस बघायचे असतील तर इथे चांगल्या प्लेसमेंट असणारीच कॉलेजेस आपण इन्क्लूड केलेली आहेत. चांगलं कॉलेज, चांगलं अकॅडमिक्स, रेग्युलर कॉलेज, प्रॅक्टिकल आणि प्लेसमेंट ह्या सगळा विचार करूनच आपण ही कॉलेजेस निवडलेली आहेत. ओके, तर पुण्याच्या बाहेर तुम्हाला जर कमी Percentile असेल तर चांगली कॉलेजेस मिळू शकतात. त्यामध्ये हे दोन नावं आपण सध्या रिकमेंड करतो. या कॉलेजबद्दल तुम्ही माहिती घ्या, प्लेसमेंटबद्दल माहिती घ्या आणि सोबत गव्हर्नमेंट कॉलेजेस. तर गव्हर्नमेंट कॉलेजेसची यादी इथे याच एक्सेल शीटमध्ये इथे वेगळी शीट आपण बनवलेली आहे. गव्हर्नमेंटची कॉलेजेस जिथे मेजॉरिटी ऑफ गव्हर्नमेंटच्या सीट्स अवेलेबल आहेत ती कॉलेजेस इथे आपण दाखवतोय. बघा, त्यामध्ये COEP पासून ते ऑलमोस्ट खाली रत्नागिरी चंद्रपूरपर्यंत कॉलेजेसची यादी आपण इथे बनवलेली आहे. ही यादी तुम्ही बघू शकतात. ओके, थोडा स्टॅबिलिटीचा इश्यू येतोय. येस, ही यादी तुम्ही बघू शकतात. गव्हर्नमेंट कॉलेजेस जर आपल्याला पाहिजे असेल पुण्याच्या बाहेरचे तर ह्या सगळ्या कॉलेजेसला आपण टार्गेट करू शकतो. गव्हर्नमेंट कॉलेजेस ही जी लिस्ट केलेली आहे ही सगळी चांगली आहेत, इथे प्लेसमेंट्स होतात. ओके, तर ही झाली पुण्याच्या बाहेरची कॉलेजेस. ती मिळवण्यासाठी परत तुम्हाला सेम QR code scan करायचा, रजिस्ट्रेशन करायचं आणि ती एक्सेल शीट तुम्हाला मिळेल. आता पुण्यामध्ये जर आपल्याला घ्यायचंय आणि कमी Percentile आहेत पण पुण्यामध्येच घ्यायचं, तर मग दुसरा अप्रोच काय की तुम्हाला चांगल्या कॉलेजेसमध्ये लो कट ऑफवाल्या ब्रांचेस बघाव्या लागतील. तर ह्या चांगल्या कॉलेजमध्ये कुठल्या कुठल्या ब्रँचचे कट ऑफ लो असतात ते त्या ब्रांचेसची माहिती आम्ही परत शीटमध्ये देतोय. सध्या मी इथे काही तुम्हाला लिस्ट केलेलं आहे की COEP मध्ये तुम्हाला घ्यायचं असेल तर मेटलर्जीचा कट ऑफ ऑलमोस्ट सगळ्यात कमी असतो. VIT मध्ये तुम्हाला घ्यायचं असेल तर इन्स्ट्रुमेंटेशन आणि केमिकलचा कट ऑफ कमी असतो. हे बघा, ही चांगली कॉलेजेस आहेत, इथे या ब्रांचेसला देखील बऱ्यापैकी चांगली प्लेसमेंट मिळते. तर या ब्रांच तुम्हाला जर पुण्यामध्ये जायचं आहे आणि कमी Percentile आहेत तर तुम्ही या ब्रांचचा विचार करू शकतात. ह्या ब्रांच पण आपण सगळ्या प्लेसमेंटवाल्याच ब्रांचेस आपण इथे इन्क्लूड केलेल्या आहेत. VIT मध्ये इन्स्टिट्यूट आणि केमिकल, DY Patil आकुर्डीमध्ये किंवा पिंपरीमध्ये institute chemical civil, JSPM Rajarshi Shahu किंवा हडपसरमध्ये इलेक्ट्रिकल मेकॅनिकल सिव्हिल, AISSMS मध्ये institute electrical mechanical civil, Sinhagad कॉलेजमध्ये इलेक्ट्रिकल मेकॅनिकल प्रोडक्शन सिव्हिल आणि बाकी बऱ्याच कॉलेजेसमध्ये तुम्हाला जर तुम्ही ब्रांच बदलली तर पुण्यामध्ये चांगल्या कॉलेजमध्ये तुम्हाला electrical instrumentation mechanical production civil branch मिळू शकते. यामध्ये बघा, आपण काही कॉलेजेस मुलांना रिकमेंड करतो की यामधले जे काही ऑटोनॉमस कॉलेजेस आहेत त्यातलं एक विशेष कॉलेज आपण बघितलं AISSMS college किंवा जे काही इतर ऑटोनॉमस कॉलेज आहेत. बऱ्याच ऑटोनॉमस कॉलेजमध्ये मेजर मायनरचा कन्सेप्ट आहे. मेजर मायनर म्हणजे जरी तुम्ही त्या कॉलेजमध्ये सिव्हिल घेतलं, मेकॅनिकल घेतलं, इलेक्ट्रिकल घेतलं, काही जरी घेतलं, हे मेजर सब्जेक्ट तुम्ही निवडलाय, मायनरमध्ये तुम्हाला तिथे AIML किंवा AI data science किंवा computer related subject as a core subject घेऊन तुम्हाला शिकता येतं. त्याचे क्रेडिट्स देखील तुम्हाला मिळतात. ॲटोनॉमस कॉलेजमध्ये ही सिस्टीम असते. तेव्हा पुण्यामध्ये किंवा पुण्याच्या बाहेर ॲटोनॉमस कॉलेजमध्ये वेबसाईटवर चेक करून जर तिथे मेजर मायनर कन्सेप्ट असेल तर तिथे तुम्ही चांगलं कॉलेज निवडू शकता. यामध्ये आपण सगळ्यात चांगलं कॉलेज रिकमेंड करतोय. एक पहिलं DY Patil आहे, ॲटोनॉमस झालेलं यावर्षी. मेजर मायनर तिथे आलं का नाही त्यांच्या वेबसाईटवर कळेल. पण दुसरं कॉलेज आहे AISSMS, All India Shri Shivaji Memorial Society College of Engineering. खूप चांगलं कॉलेज आहे, 100 वर्ष जुनी संस्था आहे, जिथे तुम्ही कुठलीही ब्रांच घ्याल तर त्या ब्रांचला कंपन्या प्लेसमेंट करायला येतात. मेन स्ट्रीम सिटीमध्ये कॉलेज आहे, COEPच्या बाजूला आहे, पुणे स्टेशनच्या मागे आहे. लोकेशन एकदम परफेक्ट आहे. तिथून तुम्हाला भविष्यातले सगळे जे पुढचे क्लासेस करायचे असेल, MBA असेल, MTech असेल, गेट असेल, सिव्हिल सर्व्हिसेसचे क्लासेस असतील, सगळे क्लासेस तुम्हाला इथून जवळ पडतात. एक खूप चांगलं कॉलेज आपण इथे रिकमेंड करतो, AISSMS. यामध्ये दोन कॅम्पस आहेत, एक कॅम्पस ॲटोनॉमस आहे. ॲटोनॉमस कॉलेजमध्ये मेजर मायनर कन्सेप्ट आहे, नॉन ॲटोनॉमसमध्ये चांगल्या प्लेसमेंट्स आहेत. त्यापैकी दोन्ही कॉलेज तुम्ही निवडू शकतात. ॲटोनॉमसला आपण कधी पण सजेस्ट करतो. सिंहगड कॉलेज थोडे कमी पर्सेंटाईल पडलेत. सिंहगड कॉलेजमध्ये ENTC, electrical, mechanical, production, civil आपण घेऊ शकतो. खूप कमी पर्सेंटाईलला हे कॉलेज मिळतं. इथे सिव्हिलला देखील प्लेसमेंटसाठी काही कंपन्या येतात. आता मी म्हणत नाही खूप 100 कंपन्या येतात, किमान 20 कंपन्या तरी कमीत कमी सिव्हिलमध्ये पण पुण्यामधल्या चांगल्या कॉलेजमध्ये येतात. सिंहगड एक चांगलं कॉलेज आहे, एक चांगला ग्रुप आहे. तर बघा कसा अप्रोच असतो, जर तुम्हाला कमी पर्सेंट असेल तर एक तर चांगल्या कॉलेजमध्ये लो ब्रँच घ्यायची किंवा त्या संस्थेचं चांगलं कॉलेज निवडायचं. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता VITचे कुठले कुठले कॉलेज आहेत पुण्यामध्ये, एक आहे विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, दुसरं आहे VIIT, ते आता मर्ज होणार आहे VIT मध्ये. तिसरं कॉलेज आहे एक संदीपानी इन्स्टिट्यूट, कामशेतला कॉलेज आहे. तर जर बघा तुम्हाला खूप पर्सेंटेज कमी असेल तर तुम्ही चांगली संस्था निवडायची. DY पाटीलचे काय कॉलेजेस आहेत, आकुर्डी पिंपरीमध्ये 3 कॉलेजेस DY पाटीलचे आहेत, लोहगावमध्ये कॉलेज आहे, वराळेला एक कॉलेज आहे, तळेगावमध्ये कॉलेज आहे. एक ऑलमोस्ट 6 कॉलेजेस DY पाटीलची पुण्यामध्ये आहेत. या व्यतिरिक्त DY Patil ग्रुपचं मुंबईचे कॉलेजेस देखील चांगले आहेत. तुम्हाला आकुर्डी पिंपरी मिळत असेल तुम्ही लोहगाव, तळेगाव, वराळे हे कॅम्पस तुम्ही निवडू शकतात. सेम JSPM चांगली संस्था आहे. JSPM मध्ये ताथवडे आणि हडपसरला आहे. तुम्हाला ताथवडे नाही मिळाले तुम्ही हडपसर निवडू शकतात. AISSMS एकाच ठिकाणी 2 संस्था आहेत, तुम्ही त्या निवडू शकता. सिंहगडमध्ये पुण्यामध्ये 9-10 संस्था आहेत. जर कमी पर्सेंटेज पडले तर तुम्ही सिंहगड वडगाव, काशीबाई नवले, NBN, Sinhagad Nave, Sinhagad Kondhwa, Sinhagad Lonavala, RMD Sinhagad आणि असे बरेच काही ऑप्शन्स. अजून एखादा ऑप्शन माझ्याकडनं विसरला असेल तर तुम्हाला कमी मार्क्स पडले असेल तुम्ही चांगल्या संस्थेमध्ये टार्गेट करू शकतात. आणि अशा बरेच कॉलेजेस आणि बऱ्याच संस्था आपण इथे आपल्या शीटमध्ये देतोय. हे बघा इथे आपण काय करतोय, डिसेंट कॉलेजेस इन पुणे. इथे आता ही यादी अजून थोडी बनायची बाकी, इथे आम्ही कॉलेज टाकायला चालू केलं नाही, पण पुण्यातली डिसेंट कॉलेजेस आणि त्यांची मेन संस्था कुठली आहे त्याची नावं आपण इथे तुम्हाला देणार आहेत. इथून तुम्ही ती घेऊ शकतात. काहीच वेळामध्ये कसं आहे, दिवसभर खूप पालकांचा फोन येतोय, तर संध्याकाळी ह्या याद्या आम्ही अपडेट करतो. एक 4 ते 5 दिवसामध्ये ह्या याद्या सगळ्या अपडेट होतील. सध्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आउटसाइड पुणे गव्हर्नमेंटची यादी ऑलमोस्ट.
विथ अदर ब्रांचेस म्हणजे लोअर कट ऑफ वाल्या ब्रांचेस ही देखील यादी बनायची बाकी आहे, ही लवकरच बनून तयार होणार आहे. पण ह्या सगळ्या याद्या मिळवण्यासाठी काय करायचंय, हा QR code scan करायचा आहे, आपल्या टेलिग्रामवर आपण जॉईन करायचे. आता पुढचा कमी पर्सेंटाईलचा एकदम महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे स्पॉट राऊंड. हा राऊंड खूप महत्त्वाचा असतो, पण हा राऊंड थोडा ट्रस्टवर्दी पण नसतो, हा रिलायबल नसतो. पण राईट अप्रोचने जर आपण गेलं तर नक्की या राऊंडमध्ये आपल्याला चांगलं कॉलेज मिळू शकतं. तर स्पॉट राऊंड म्हणजे काय, कॅपचे तिन्ही राऊंड संपल्यानंतर 7 दिवस स्पॉट राऊंड कंडक्ट करण्यात येतो. स्पॉट राऊंडमध्ये आपण सीट मिळालेलं असेल किंवा मिळालेलं नसेल, तुम्ही एखाद्या कॉलेजमध्ये एखादं सीट घेतले, ऍडमिशन कन्फर्म केलेले आहे, तरी देखील तुम्हाला स्पॉट राऊंडमध्ये भाग घेता येतो. स्पॉट राऊंडमध्ये कमी पर्सेंटेज मुलांना चांगले कॉलेजेस मिळू शकतात. त्याबद्दलच्या लाईव्ह अपडेट्स आपण आपल्या टेलिग्राम चॅनल मार्फत विद्यार्थी आणि पालकांपर्यंत पोहोचणार आहोत. तेव्हा सगळ्यांनी न चुकता आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. तो कसा जॉईन करायचा आहे, तुम्हाला टेलिग्राम ॲपवरती माझं नाव सर्च करायचं आहे योगेश्वर गुट्टे, त्यामध्ये तुम्हाला 2 चॅनल दिसतील, एक मेडिकलचा एक इंजिनिअरिंगचा. हा लोगो त्या चॅनलला आहे CETचा, तो चॅनल तुम्ही जॉईन करायचा आहे. किंवा तुम्ही या चॅनलचं नाव देखील सर्च करू शकतात, engineering counselling by Yogeshwar Gutte, हा चॅनल तुम्ही जॉईन करायचा आहे. ॲक्च्युअली हा चॅनल नाही, हा ग्रुप आहे. ह्या ग्रुपवरती तुम्हाला सगळ्या लेटेस्ट अपडेट थर्ड राऊंड नंतर जशी कुठे वॅकन्सी निघेल, जशा इथं जास्त सीट शिल्लक असेल तशा आम्ही तुम्हाला कळवू, तिथे तुम्ही जाऊन त्या टार्गेट करू शकतात. याच्यामध्ये तुम्हाला चांगले कॉलेजेस मिळण्याची शक्यता असते. आणि बघा, हातातलं सीट सोडून जायचं नाहीये तुम्हाला. सध्या थर्ड राऊंडपर्यंत जे काही कॉलेज मिळालेलं असेल ते असताना देखील आपण इथे प्रयत्न करू शकतो. पण यासाठी महत्वाचं काय, you have to stay in Pune in target cities, you have to stay in target cities for 7 days. जर तुम्हाला पुण्यामधलं कॉलेज टार्गेट करायचं तर 7 दिवस पुण्यामध्ये राहावं लागेल. तुम्हाला मुंबई आणि पुणे करायचं तर तुम्हाला 7 दिवस तुमच्यापैकी आई वडिलांना कोणाला तरी मुंबई, कोणाला पुणे. स्पॉट राऊंडमध्ये तुम्हाला फिजिकल सगळी प्रोसेस करायची असते, पण व्हॅकन्सी कुठे कुठे आहे, कशी शिल्लक आहे, शासन देखील सांगतं. त्या व्यतिरिक्त आपल्याला कॉलेजकडे काही अपडेट मिळतात, ते अपडेट आपण इमिडिएटली ग्रुपवर टाकतो. जशा त्या अपडेट मिळाल्या तुम्ही लवकरात लवकर सेम डे त्या कॉलेजमध्ये जर गेलात तर तुम्हाला तिथे चांगल्या कॉलेजमध्ये चांगली ब्रांच मिळू शकते. आपण इथे चांगल्याच कॉलेजेसबद्दल अपडेट टाकणार, इथे आपण साधारण कॉलेजबद्दल इथे हे शिल्लक आहे हे तुम्ही घ्या असं काही आपण सांगणार नाहीयेत. पण चांगल्या कॉलेजमध्ये देखील 20-20 30-30 सीट काही ब्रांचेसच्या स्पॉट राऊंडमध्ये शिल्लक असतात. जर कमी पर्सेंटेजवाल्या विद्यार्थ्यांनी ह्या ग्रुपकडे लक्ष दिलं तर नक्की तुम्हाला हा फायदा होणार आहे. ह्या सगळ्या अपडेट आपण स्पॉट राऊंडच्या फ्रीमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना देतोय. आपल्याकडे नोंदणी असेल किंवा नसेल, सगळ्यांना स्पॉट राऊंडचे अपडेट्स फ्रीमध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनल मार्फत देणार आहोत. सगळ्यांना विनंती आहे त्यांनी स्पॉट राऊंडमध्ये प्रयत्न करायचा आहे चांगल्या कॉलेजसाठी, आणि हा टेलिग्रामचा चॅनल आपण जॉईन करायचा ज्याच्यावर आपल्याला सगळे अपडेट मिळतील. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, याच्यामध्ये मी पटापट पटापट सगळे मुद्दे कव्हर केलेले आहेत. पहिला मुद्दा आपण कव्हर केला की ब्रांचेस लो कुठल्या घ्यायच्या, दुसरा मुद्दा कव्हर केला की पुण्याच्या बाहेरची कॉलेजेस कशी घ्यायची, तिसरा मुद्दा कव्हर केला की प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आपण कुठल्या बघायच्या. जर कम्प्युटर IT घ्यायचं असेल तर फीस थोडी जास्त असते, स्कॉलरशिप वगैरे मिळत नाही. काही युनिव्हर्सिटीमध्ये 1 लाखाच्या कमी उत्पन्न असेल तर स्कॉलरशिप पण मिळते, पण ती फार मोठ्या प्रमाणामध्ये मिळत नाही. ॲव्हरेज तुमचा 3 ते 4 लाख कॉलेजचा खर्च आणि टोटल खर्च 5 लाखाच्या आसपास इथे युनिव्हर्सिटीजमध्ये जातो. ओके, आता शेवटचा मुद्दा की तुम्हाला हे सगळी माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवायची असेल, तुमच्या लॅपटॉपवर पाहिजे असेल, ह्या सगळ्या लिस्ट तुम्हाला बघायची असेल तर सगळ्यांनी न चुकता हा QR code scan करायचा आणि रजिस्टर करायचे. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देखील मी ही रजिस्ट्रेशनची लिंक टाकणार आहे, ती देखील तुम्ही तिथून करू शकता. पण सध्या हा QR code जर तुम्ही भरला, म्हणजे QR कोडचा फॉर्म तुम्ही भरला तर तुम्हाला ती लिंक, ती एक्सेल शीटची लिंक तुम्हाला मिळेल. ही जी एक्सेल शीट मी तुम्हाला शेअर करतो ह्याची लिंक तुम्हाला मिळेल आणि ती तुम्ही कधीही चेक करू शकता. ओके, आता या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर तुम्ही सगळ्या बेसिक अपडेटसाठी आमचे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकतात. व्हॉट्सअप ग्रुप फुल झाल्यानंतर लवकरच पुढचा ग्रुपची लिंक त्याच व्हॉट्सअप ग्रुपच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकण्यात येते, तिथून तुम्ही तो नवीन ग्रुप जॉईन करू शकतात. टेलिग्राम चॅनल, टेलिग्राम ग्रुप सगळ्यांनी अपडेट करायचा आहे, जॉईन करायचा आहे. हा एक याच्यावर अगदी फ्री अपडेट्स तुम्हाला मिळणार आहेत. ओके, आणि या व्यतिरिक्त तुम्हाला काही क्वेश्चन किंवा डाऊट असतील तर बघा, आता हा व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात पालक बघणार आहेत, तेव्हा आम्ही सगळ्यांचे कॉल घेऊ शकणार नाही आहेत नक्कीच. प्लीज तुमचा जो काही क्वेश्चन असेल, डाऊट असेल, तुम्ही या दोन्हीपैकी एका नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा किंवा व्हॉइस मेसेज व्हॉट्सअपला करा. तुमचा क्वेश्चन लवकरात लवकर आन्सर करण्याचा आम्ही प्रयत्न करू. ओके, ही झाली इंजिनिअरिंगमध्ये कमी Percentile असताना चांगलं कॉलेज कसे निवडायची याबद्दलची माहिती. I hope हा व्हिडिओ सगळ्यांनी व्यवस्थित पाहिलाय, सगळ्यांना आवडलाय आणि तुम्ही हा नक्की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करणार आहात. ओके, प्लीज हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कमी पर्सेंट मुलांना यातनं गायडन्स मिळेल. आणि इंजिनिअरिंगबद्दलच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.